महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकण किनारपट्टीवर यंदा पावसाळ्यात 18 दिवस समुद्राला मोठी उधाणं येणार आहेत. त्यामुळे या काळात 4.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. 26-27 जूनला पावसाळ्यातील सर्वात मोठी भरती कोकणवासियांना अनुभवता येणार आहे. दरवर्षी पावसाळ्यात समुद्राला मोठी उधाणं येत असतात. या उधाणांचा किनारपट्टीवरील भागांना बरेचदा तडाखा बसत असतो. त्यामुळे पावसाळीपूर्व समुद्राला येणाऱ्या संभाव्य मोठ्या भरतीचे अंदाजपत्रक आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत जाहीर केले जाते. या दिवशी मच्छीमारांना तसंच किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचे आदेश दिले जात असतात. यावर्षी पावसाळ्यात 18 दिवस मोठी उधाणं येतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या जूनमधील 5, जुलैमधील 4, ऑगस्टमधील 5 आणि सप्टेंबरमधील 4 दिवसांचा समावेश आहे. या दिवशी समुद्राला 4.5 मीटरपेक्षा अधिक मोठी भरती येणं अपेक्षित आहे. 26 जूनला 4.75 मीटर, 27 जूनला 4.73 मीटरची भरती कोकण किनारपट्टीवर अनुभवता येणार आहे. या पार्श्वभूमीवर समुद्र, खाडी तसंच नदी किनाऱ्यावरील गावांना स्थानिक पातळीवर आपत्ती व्यवस्थापन आराखडे तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेत. रायगड जिल्ह्यात नदी, खाडी आणि समुद्र किनाऱ्यावर एकूण 385 गावं आहेत. या गावांना स्थानिक पातळीवर नियोजन करण्याबाबतचे आदेश रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.